नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीने रितेश सरांना होस्टिंग शिकण्याबाबत धडा दिलेला आहे. ती रितेश भाऊच्या होस्टिंगवर प्रचंड संतापली असून आपली प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. घरात निक्की तांबोळीचे नखरे पाहून मराठी अभिनेत्री प्रणीत हाटे भडकली आहे. तिने हिंदी बिग बॉस 14चा एक एपिसोड शेअर केला, ज्यामध्ये निक्की तांबोळी राखी सावंत सोबत झालेल्या भांडणामुळे राखीचा बेड साफ करत नाही, यावरून सलमान खान तिच्यावर भडकतो. इतकंच नाही तर तो स्वतः घरात येत राखीचा बेड साफ करतो. हे पाहून सर्व स्पर्धकांना वाईट वाटतं. निक्कीचाही चेहरा पडतो. सलमान म्हणतो, बेड साफ करणं तुझी ड्युटी होती. हेच जर सिरियल किंवा सिनेमाच्या शॉटसाठी करायचं असतं तर तुम्ही फुल कॉन्फिडन्सने केलं होतं. प्रणीतने हा व्हिडिओ शेअर करत लिहिले, याला म्हणतात माज उतरवणं. रितेश सरांनी सलमान आणि महेश सरांकडून होस्टिंग शिकायला हवं होतं. बिग बॉस निक्कीचीच बाजू घेत आहेत, यावरून सध्या खूप टीका होत आहे. आता या आठवड्यातील भाऊच्या धक्क्यावर रितेश कोणाला सुनावणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण प्रेक्षकांना रितेश भाऊची होस्टिंग आवडत नसून त्यांनी होस्टिंगचे धडे शिकावे असे सल्ले देखील देत आहे.